काही सदस्य मी बोलल्यानंतर टीका टिप्पणी करतात, मला त्याच्याबद्दल काय फार बोलायचं नाही, मी तो विषय आता सोडून टाकलाय. पण मगाशीच मुख्यमंत्री म्हणाले सगळ्या कोकणपट्टीवर फक्त एकटा भास्कर जाधव निवडून आला, मला आनंद आहे. मीच त्यावेळेला राज्याचा
30 मिनिट झाले.
जाऊ द्या, होऊ द्या, आता काय नाहीतरी बाकी चर्चा चालतात आणि मी काही कोणावर टीका बिका कुठे काही करत नाही अजिबात.
नाही.
टीका वगैरे काय करून उपयोग नाही, कारण लगेच बेल वाजते. <laughs> काल दादांनी आज भाषणामध्ये जो सांगितलं आम्ही एवढे कोटी दिले, आम्ही तेवढे कोटी दिले, आपण राईट ऑफ रिप्लाय काय घेतला नाही, विरोधकांचं काही मतच ऐकून घ्यायचं नसेल ठरलं तर करायचं काय त्याला. आज मराठा समाज आरक्षण मागतोय, ओबीसी म्हणतोय आमच्या आरक्षणाला हात लावू नका. आपण एक गोष्ट लपवताय की ह्या सगळ्या नोकऱ्या खालच्या संपवून टाकल्यात. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये विरोधी पक्षाच्या माणसांना आपण एकही रुपया निधी दिला नाही. सर्वसाधारणपणे सभागृह सकाळी 11 वाजता सुरू होतं, ते 5 वाजेपर्यंत चालवायचं असतं आणि 5 वाजेपर्यंत चालावं अशा पद्धतीची एक पूर्वीची प्रथा आणि परंपरा आहे. आपलं एकही मिनिट सभागृहामध्ये वाया न जाता आपण सभागृह चालवतोय, पण मूळ कामकाजापर्यंत मात्र यायला आपल्याला 5 वाजून जातात. आज आपण काय करतो, नियम 57चा वापर करून आपण चर्चेला जेवढे दिवस असतात ते दिवस कमी करून घेतो. काही सदस्य मी बोलल्यानंतर टीका टिप्पणी करतात, मला त्याच्याबद्दल काय फार बोलायचं नाही, मी तो विषय आता सोडून टाकलाय. पण या सर्वांनी मिळून एकत्रितपणे कधीतरी विचार करण्याची वेळ आली. आणि आता आपण या मागण्या ज्या आहेत, डिमांड्स आहेत, याला मोजून 3 तास फक्त आता वेळ देणार आहात आणि 3 तासामध्ये दोन्ही बाजूच्या सदस्यांनी बोलायचं आहे. थोडा वेळ वाढवाल. अध्यक्ष महोदय, मुख्य कामकाज तरी काय सभागृहासमोरचं, याचा एकदा कधीतरी चर्चा लेखाजोखा काय आपण मांडणार आहोत की नाही मांडणार आहोत? अध्यक्ष महोदय, मुख्य कामकाजाला आपण काय वेळ देणार आहोत की नाही, काय महत्व देणार आहोत की नाही, याचा कधी आपण विचार करणार आहोत की नाही? आणि म्हणून अतिशय वेदनेपायी मी या ठिकाणी बोलतोय. आपण त्या ठिकाणी नोंद घ्या अगर घेऊ नका, परंतु हे महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या एकंदरीत वैभवाच्या दृष्टीनं आणि याच्या उच्च परंपरेच्या दृष्टीनं काही योग्य असं मला वाटत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी चर्चेला सुरुवात करतो. अध्यक्ष महोदय, मला किती वेळ आपण देणार मला माहीत नाही, परंतु 3 तासामध्ये मला माहीत आहे आपण वेळीच वेळ वाजवणार. आणि म्हणून सामान्य प्रशासनाच्या बाबतीत सुद्धा सरकारनं विचार करण्याची गरज आहे. आज सामान्य प्रशासन विभागामध्ये जर आपण बघितलं तर काम करणारा वर्ग कोण आहे? काम करणारा वर्ग हा क वर्ग, ड वर्ग, ब क वर्ग, ड वर्ग, ई वर्ग, हा जो खालचा वर्ग आहे हा काम करणारा वर्ग आहे. आणि आपण पदनिर्मिती मात्र करतो अध्यक्ष महोदय, ती फक्त क्लास 1 पदांची पदनिर्मिती करतो. सांगायचं झालं तर पूर्वी आपल्या राज्यामध्ये CS म्हणजे मुख्य सचिव हे एक पद होतं, आता त्याच्या अवतीभोवती 3-4 पद.
सहसचिव, सहाय्यक सचिव, मुख्य सचिव हे सगळे पदं झाली. त्याच्या खाली आल्यानंतर पूर्वी दादा प्रधान सचिव एकच होते, पण आता प्रधान सचिवाच्या अवतीभोवती 3-4 सचिव, प्रधान सचिव, मुख्य सचिव, उपसचिव काय जे आहेत ते. जिल्ह्याला गेल्यानंतर पूर्वी जिल्हाधिकारी एकच होता, आता जिल्हाधिकारी, सहजिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, परत ॲडिशनल जिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी ही पदं झाली. त्याचबरोबर तुम्ही खाली गेलात, तहसीलदार जर बघितलात, तहसीलदार, सहाय्यक तहसीलदार, त्याला दुसरा तहसीलदार, बीडीओ जर तुम्ही बघितलात तर बीडीओ, सहाय्यक बीडीओ, ही सगळी वरची जी पदं आहेत, क्लास 1 पदं आहेत, या पदांमध्ये आपण वाढ केली, या पदांमध्ये आपण वाढ केली. खरं तर एकेकाळी आपल्याकडं अशा पद्धतीची कुठलीही कम्युनिकेशनची सोय नव्हती. आज सगळ्या प्रकारची कम्युनिकेशनची सोय आहे. आज कम्युनिकेशनच्या माध्यमातून जग अतिशय जवळ आलंय. अशा वेळेला ऑफिसमध्ये बसणारी पदं, ही पदं आपण वाढवली आणि प्रत्यक्षपणे साईडवर काम करणारे, प्रत्यक्षपणे ग्राउंडवर काम करणारे ही पदं मात्र आपण कमी केली. अतिशय छोट्या सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर आज आपल्याकडे दादा लाईट असतो, लाईट गेला तर आपल्याला पहिल्यांदा आठवण लाईनमनची करावी लागते. लाईनमनची पदं वर्षानुवर्ष आपण भरलीच नाही. आपण एक्झिक्युटिव्हला ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह, डेप्युटी इंजिनियरला ॲडिशनल डेप्युटी इंजिनियर, हे करतात का आहे? कशा करता हे सगळं करायचं? आता तुमच्याकडे प्रत्येक गोष्ट ऑनलाईन झालेली आहे आणि मग ऑनलाईन झालेली असताना फिजिकली काही गोष्टी करण्याची गरज नसताना जे प्रत्यक्षपणे साईडवर काम करतात ती पदं भरती आपण करतच नाही आणि मात्र वरची पदं आपण भरतोय. आपण सांगतो काय की प्रशासनाला यांचा त्या ठिकाणी पगाराचा खर्च हा परवडत नाही. एका IAS ऑफिसरचा खर्च किंवा एका कलेक्टरचा महिन्याचा खर्च किती, त्याच्यामध्ये प्रत्यक्षपणे फील्डवर काम करणारे 10 कामगार त्या ठिकाणी येतील. इतके 10 कामगार वाढले तर निश्चितपणे त्या कामामध्ये इफिशियन्सी वाढेल. आणि म्हणून प्रशासनामध्ये सुद्धा आपण इथं कधीतरी फेरबदल करण्याची गरज आहे असं माझं स्पष्ट मत आहे अध्यक्ष महोदय. इथं कुठेतरी फेरबदल करण्याची गरज आहे आणि म्हणून प्रशासनाच्या बाबतीत ही रचना करत असताना आपण दिवसागणिक प्रशासनाला जबाबदार कमी धरतोय आणि अधिकार मात्र त्यांच्या दिवसागणिक आपण वाढवायला लागलेलो आहोत. आणि म्हणून जेवढे अधिकार वाढवाल तेवढी त्यांची जबाबदारी सुद्धा नक्की करण्याची गरज आहे. तर आणि तरच आपल्याला अपेक्षित अशा पद्धतीचा रिझल्ट मिळेल, न पेक्षा आपल्याला अपेक्षित रिझल्ट मिळेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून याचा विचार सुद्धा आपण करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा विभाग म्हणजे महसूल विभाग. राज्यातला आणि देशातला महसूल विभाग हा सगळ्यात महत्त्वाचा विभाग आहे. ज्यावेळेला देशाला 15 ऑगस्ट 1947 साली स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला आपल्याकडे सुशिक्षित लोकांचं प्रमाण फार कमी होतं.
संपूर्ण इंग्रजी भाषेचा प्रभाव आणि इंग्रजी भाषेतूनच सगळा व्यवहार चालत होता. आणि आपल्या महाराष्ट्रापुरेसं बोलायचं झालं तर मोडीमध्येच फक्त त्यावेळेला व्यवहार चालायचे, मोडीमधूनच कागदपत्र सगळी पूर्तता होती. त्यावेळेला ठराविक शहरं सोडली तर कुठेही लाईट नव्हता. आता सारखे मोबाईल वगैरे सोडा, पण साधा टायपरायटर सुद्धा नव्हता, साधा लाईट सुद्धा नव्हता. त्या मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये, घासलेटच्या दिव्याच्या म्हणजे रॉकेलच्या दिव्याच्या प्रकाशामध्ये महसूल विभागानं हातानं लिहून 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 एक एक देशाचा दस्तऐवज तयार करून आज या देशाचा प्रत्येक दस्तऐवज मजबूत करण्याचं महत्वाचं काम जर कुणी काही केलं असेल तर ते महसूल विभागानं केलेलं आहे, महसूल विभागानं केलेलं आहे. आज प्रत्येक योजना, प्रत्येक गोष्ट आपण ज्या वेळेला या ठिकाणी जाहीर करतो त्यावेळेला सगळ्यात जास्त जबाबदारी आपण ही महसूल विभागावर टाकतो. प्रत्येक गोष्टीची जबाबदारी, प्रत्येक नवीन योजना ही महसूल विभागाच्या डोक्यावर आपण मारून मोकळं होतो, कलेक्टरच्या डोक्यावर आपण मारून मोकळं होतो, कमिशनरच्या डोक्यावर मारून मोकळं होतो. मला असं वाटतं की महसूल विभाग अधिक सक्षम करण्याकरता म्हणून या ठिकाणी महसूल विभागाची ताकद वाढवण्याची गरज आहे. आज शाळेचे परीक्षा संपल्या, परीक्षा संपल्यानंतर उद्या पुढच्या वर्गात जाण्याकरता मुलांना त्या ठिकाणी दाखले लागतील, मुलांना क्रिमिलेयरचे सर्टिफिकेट लागतील, मुलांना उत्पन्नाचे दाखले लागतील, मुलांना जातीचे दाखले लागतील, मुलांना जन्म दाखले लागतील. ह्या सगळ्या गोष्टी जन्म दाखला समजा शाळेमध्ये असेल किंवा बीडीओकडे असेल, पण तो महसूल विभागाकडेच आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी महसूल लागतात. त्या ठिकाणी जातीचं सर्टिफिकेट द्यायचं असेल, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट द्यायचं असेल तर ते महसूल विभागालाच त्या ठिकाणी द्यावं लागतं. आणि महसूल विभागावर सकाळ संध्याकाळ अनेक प्रकारचे ताण असतात. 15 ऑगस्ट असू द्या, 26 जानेवारी असू द्या, 1 मे असू द्या, कुठल्याही खात्याचं उपोषण असू द्या, कुठल्याही खात्याचा मोर्चा असू द्या, दोनच फक्त विभाग कायम वर्षाचे 12 महिने आणि महिन्याचे 30 दिवस हे पूर्णपणे जखडले गेलेले असतात, पूर्णपणे बांधलेले असतात, पूर्णपणे त्या ठिकाणी अडकलेले असतात. तो एक म्हणजे महसूल विभाग आणि दुसरा म्हणजे पोलीस विभाग. उद्या रस्ता एखादा खराब झाला, रस्त्याच्या विरोधात जर बांधकाम आंदोलन असेल, मोर्चा असेल, उपोषण असेल तर त्या खात्याचे लोक बिंदासमध्ये घरी जातात, पण जबाबदारी मात्र महसूल खात्याला आणि पोलीस खात्याला त्यांची पाठराखण करावी लागते, त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागतं. त्या दादा तुम्ही पण कोकणातले आता बरेचसे सगळे मंत्री आहात. मगाशीच मुख्यमंत्री म्हणाले सगळ्या कोकणपट्टीवर फक्त एकटा भास्कर जाधव निवडून आला. आम्हाला आनंद आहे, हे जर केलं तर सर्वांनी एकत्र येऊन, काही वाईट नाहीये, आपल्या भागाकरता आपण करायला काय चुकीचं आहे. मीच त्यावेळेला राज्याचा 1 2 4 5 मिनिटं
30 मिनिट झाले.
जाऊ द्या, होऊ द्या, आता काय नाहीतरी बाकीची चर्चा चालतात. आणि मी काही कोणावर टीका बिका कुठे काही करत नाही अजिबात, टीका वगैरे काय करून उपयोग नाही, कारण लगेच बेल वाजते <laughs> आणि म्हणून टीका वगैरे मी काय करत नाही अध्यक्ष महोदय.
नाही नाही.
2 1 5 7 7 8 मिनिटं घेतो. काल दादांनी आज भाषणामध्ये जो सांगितलं आम्ही एवढे कोटी दिले, आम्ही तेवढे कोटी दिले, आपण राईट ऑफ रिप्लाय काय घेतला नाही, विरोधकांचं काही मतच ऐकून घ्यायचं नसेल ठरलं तर करायचं काय त्याला, तुम्ही काय म्हणता तेवढं ऐकलं पाहिजे. 5 कोटी रुपये, फक्त 5 कोटी रुपये या ठिकाणी दुग्ध व्यवसायाकरता दिलेले आहेत, ज्याला धवल क्रांती म्हणतात महाराष्ट्राची.
हरित क्रांती झाली, धवल क्रांती ज्याला उल्लेख केला जातो, त्या धवल क्रांती करता तुम्ही फक्त 5 कोटी रुपये दिलेत. आणि उत्तरामध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी सांगितलं काळजी करू नका, आम्ही पुरवणी मागण्या त्या ठिकाणी देणार आहोत. गेल्या वर्षी 1,97,000 कोटी रुपयाच्या तुम्ही पुरवणी मागण्या सभागृहासमोर आणल्यात. तुम्ही सांगितलं आम्ही आर्थिक शिस्त बिघडून दिली नाहीत, याचा अर्थ तुम्ही आताही कबूल केलं की आम्ही पुढे सगळ्या योजना चालवणार आहोत, त्या पुरवणी मागण्यांवरच योजना चालवणार आहात, हे सगळं तुम्ही कबूल केलं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी या पुरवणी मागण्यांवर माझे विचार करत असताना मला एवढंच फक्त तुम्हाला सांगायचं आहे की आपण इथं प्रशासनावर त्या ठिकाणी पुरेपूर लक्ष देणं गरजेचं आहे. महसूल विभाग आपण स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक त्या ठिकाणी धोरण आणि शैक्षणिक सुधारणा होण्याकरता त्याला ठिकाणी लागणाऱ्या मूलभूत सोयी सुविधा पुरवणं गरजेचं आहे. 64,000 शाळा आपण खाजगी विकासकांना द्यायचा त्या ठिकाणी निर्णय जाहीर केला. आणि दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, आज मराठा समाज आरक्षण मागतोय, ओबीसी म्हणतोय आमच्या आरक्षणाला हात लावू नका, दुसरे समाज मागतायत, तिसरे समाज मागतायत. अध्यक्ष महोदय, आपण एक गोष्ट लपवताय की ह्या सगळ्या नोकऱ्या खालच्या संपवून टाकल्यात आणि आउटसोर्सिंग करून या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर बहुसंख्य अ, ब, ब, आपला ड, क, ड आणि ई वर्गातील सगळे जो काही नोकर वर्ग आहे हा भरून टाकलात. एका बाजूला आम्ही आरक्षणाकरता भांडतोय आणि दुसऱ्या बाजूला ज्यांना ह्या आरक्षित जागा असायला पाहिजेत त्या आरक्षित जागा सरकारनं संपवून टाकायचा घाट घातलेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, सरकारनं हे राज्य आपलं आहे म्हणून त्या ठिकाणी करावं. आणि दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, एकच विनंती करतो की शेवटी शरीरातला एखादा अवयव कमी असून संपूर्ण शरीर क्षमतेनं काम करू शकणार नाही. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये विरोधी पक्षाच्या माणसांना आपण एकही रुपया निधी दिलात नाही, एकही रुपया दिलात नाही. तुम्ही राज्याचे या ठिकाणी ट्रस्टी आहात, तुम्ही राज्यात राज्य तुमच्याकडे जनतेनं हाताने मोठ्या विश्वासानं दिलेलं आहे. आणि म्हणून विरोधी पक्ष की सत्ताधारी पक्ष अशा प्रकारचा भेदभाव न करता या ठिकाणी हे सगळं राज्य आमचं आहे अशा भावनेनं सर्वांना तुम्ही पहा, अशा प्रकारची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बबनराव लोणीकर.